एक मे कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिन आहे आणि त्यानिमित्ताने मी झेंडावंदनाला या ठिकाणी आलेलो होतो. आणि त्याचबरोबर आज विस्तृत अशी कुंभमेळ्याच्या संदर्भात बैठक सर्व अधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी घेतली. कामाचा आढावा थोडक्यात या ठिकाणी सगळं घेण्यात आलेला आहे, कारण वेळ कमी आहे आणि कामं जास्त आहेत आणि त्यामुळे आता रस्त्यांची कामं आहेत, एस टी पी प्लॅनच्या संदर्भामध्ये असेल, डब्ल्यू टी पी असेल, अनेक गोष्टी आहेत. विमानतळाचं विस्तारीकरण करायचं आहे, हेलिपॅड तयार करायचे आहेत. यावेळेला कुंभमेळ्यामध्ये जवळपास गेल्या वेळेपेक्षा तिप्पट चौपट गर्दी राहणार आहे आणि म्हणून त्या दृष्टीने सर्व प्रशासन कामाला लागलेलं आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वीसुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली मुंबईला एक बैठक झाली, विस्तृत बैठक झाली. मला वाटतं त्याच कामाचा आढावा घेण्यासाठी आज ही बैठक बोलवलेली होती. मला वाटतं कामाचा आता वेग सुरू झालेला आहे किंवा वेगाने आता कामाला सुरुवात झालेली आहे. कुंभमेळ्यापर्यंत आम्हाला सर्व कामं पूर्ण करायची आहेत आणि मला असं वाटतं की ते होतील. आणि त्याचबरोबर एक रिंग रोडचा जो प्रश्न होता नाशिक शहराचा, तो सुद्धा चार दिवसापूर्वी पाच दिवसापूर्वी बैठक झाली. त्यावेळेला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिलेले आहेत की या कामाला तात्काळ चालना द्यावी. हा रिंग रोड हा नाशिकसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. नाशिकच्या विकासासाठी मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आज रिंग रोड आहे. तो जर झाला तर नाशिक शहर अधिक झपाट्याने वाढणार आहे. इथला ट्रॅफिकचा प्रश्न हा सुकर होणार आहे आणि म्हणून त्यासाठी आमचा आग्रह आहे. मला वाटतं या कामाला वेग आलेला आहे आणि मग कुंभमेळ्यापर्यंत हा रस्ता व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे, पण निश्चित तो पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
तो किती किलोमीटरचा रिंग रोड असणार आहे आणि कशा प्रकारे म्हणजे?
या संदर्भामध्ये M S R D C, M S I D C हे सगळे आता परवा त्यांनी सर्वांना मला प्लॅन दाखवला. एक दोन तीन प्लॅन त्यामध्ये आहेत नवीन वेगवेगळे आणि जवळपास अडीच हजार कोटी रुपयापर्यंत याचं सगळं बजेट काढलं गेलेलं आहे. पण अजून थोडा तो कमी करून म्हणजे पॅरलल त्याला जे आपले डी पी प्लॅनमधले रस्ते आहेत ते मोठे आहेत, ते त्याला कसे जोडता येतील, तर थोडा अजून करी खर्च कसा कमी करता येतील. उगाच तिकडनं डी पी चाललेला आहे त्याच्याच बाजूने शंभर फुटावर आपला रिंग रोड चाललेला आहे, डबल खर्च होणार नाही, ओव्हरलॅप होणार नाही, या संदर्भामध्ये आम्ही काळजी घेतोय. पण जवळपास दोन हजार कोटीपर्यंत बजेट जाईल आणि अतिशय सुंदर असा एक रिंग रोड हा नाशिकसाठी मला वाटतं खरं त्याच्या प्रगतीमधला एक मोठा माइलस्टोन असेल असं मला वाटतं, तो आपण तयार करणार आहोत.
तो काय उड्डाण पूल वगैरे काय त्यामध्ये पकडले का आपण? उड्डाण पूल आहे का आपले काय?
शहरामध्ये काही उड्डाण पूल आणि
शहरामध्ये जवळपास अकरा पुलांची कामं आता आपण सुरू करतोय. त्यातली दोन तीन पुलाची कामं महापालिकेने आता सुरू केलेली आहेत, त्याचं टेंडर काढलेलं आहे. उर्वरित नऊ पूल जे आहेत त्याला गेल्या मिटिंगमध्येच आपण मान्यता घेतलेली आहे. त्याचे सगळं तांत्रिकदृष्ट्या काम पूर्ण करण्याच्या दृष्टीने सगळे अधिकारी कामाला लागलेले आहेत. मला वाटतं लवकरच, कारण या महिनाभरामध्ये त्याचे टेंडर होऊन कामाला सुरुवात झाली पाहिजे, या दृष्टीने आम्ही अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
कुंभमेळ्याचा जो आराखडा आहे त्याला मंजुरी मिळाली आहे का? त्याची काय स्थिती आता सध्या?
कुंभमेळ्याला मंजुरी म्हणजे शेवटी इथले आता आपल्याला रस्ते करायचे आहेत, ब्रिज करायचे आहेत, एस टी पी प्लॅन असेल, डब्ल्यू टी पी प्लॅन असेल, हे सगळे कामं आता त्या सगळ्यांना सुरुवात झालेली आहे, टेंडरसुद्धा झालेले आहेत, अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी आहेत. आणि वेगवेगळ्या विभागाकडे वेगवेगळे कामं आहेत, महापालिकेकडे वेगवेगळे कामं आहेत, इरिगेशनकडे घाट करायचे कामं आहेत, सात आठशे कोटी रुपयाचे आपण घाट करतोय नवीन. आणि मला असं वाटतं की सगळ्या कामांना आता चालना आलेली आहे, मिळालेली आहे. आणि काही जे आता प्रलंबित आहेत त्याचा फॉलोअप मी स्वतः मंत्रालयामध्ये करतोय, सेक्रेटरी लेवलवर त्या ठिकाणी करतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष घालून आहेत. मला वाटतं आता कामाला वेग आलेला आहे, सुरुवात झालेली आहे.
केंद्र सरकार यामध्ये या वाटा घेणार होते किंवा केंद्र सरकार मदत करणार आहे कुंभमेळ्याला. आपणही कुंभमेळा मंत्री, काय पाठपुरावा केंद्र सरकारकडे इथून?
केंद्र सरकारकडे पाठपुरावा सुरू आहे, अजून आमचे प्रस्ताव तयार करणं सुरू आहे. त्यांच्याकडून आम्हाला काय आवश्यकता, आवश्यक निधी मिळणार आहे किंवा मिळायला हवा त्या संदर्भामध्ये आम्ही सगळा प्रयत्न करतो. अजून तसा आराखडा आमचा तयार झालेला नाही, पण जे आमच्या अखत्यारीत आहेत, मग पी डब्ल्यू डीने आता बावीसशे कोटी रुपयाचे रस्ते काढलेत, दोन दिवसामध्ये ते टेंडर त्या ठिकाणी येतील, या महिनाभरामध्ये त्या कामाला सुरुवात होईल, तीन आठवड्यामध्येच. इरिगेशनच्या कामाला तर आम्ही टेंडर काढायला सांगितलं आहे, आमचंच खातं आहे, ते कामाला सुरुवात होईल. निश्चित जे आम्हाला मागायचं आहे केंद्र सरकारकडे ते आम्ही मागू. आणि केंद्र सरकारने आम्हाला सांगितलं आहे की कुंभमेळ्यामध्ये कुठेही निधी कमी पडणार नाही, तो आम्ही घेऊ. पण अजून आकडा फायनल झालेला नाही किती पैसे आहेत म्हणून द्यायचे.
मेट्रोच्या बाबतीत काही निर्णय झाला का? निओ मेट्रो की कोणती मेट्रो होणार आहे ती त्याबद्दल?
हां, नियोमेट्रीच्या बाबतीमध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय लक्ष घालतायत. आपल्या कल्पना आहे, परवाच्या बैठकीमध्ये सुद्धा मुंबईला यावर खूप विस्तृत चर्चा झालेली आहे. तो साहेबांनी दिलेला शब्द आहे. निश्चित मेट्रो सुद्धा त्याचं काम आम्ही पूर्ण करणार आहोत. नाशिककरांना एक आज ट्रान्सपोर्टिंगमध्ये दळणवळणामध्ये जो मोठा प्रॉब्लेम आहे वाहतुकीमध्ये, तो सुटण्यासाठी मोठा त्याच्यामध्ये आपल्याला यश येईल.
तो केंद्राकडनं अद्याप निधी जो आहे तो ठरलेला आहे कुंभमेळ्यासाठी, पण दाखल काही आकडा.
मी सांगितलं की या संदर्भामध्ये वेगवेगळ्या एजन्सीज आहेत, वेगवेगळ्या काम करतायत. कुंभमेळा म्हणून असं नाही आहे. आता नॅशनल हायवेचे काही कामं आहेत, काही स्टेट पी डब्ल्यू डी त्या ठिकाणी काम करताय, काही इरिगेशनचे काम आहे ते आम्ही करतोय. त्यामुळे निधीची कमतरता कुठे नाही आहे. निधी नाही आहे म्हणून कामं थांबले असं नाही. आता एस टी पीचं बारा तेराशे कोटी रुपयाचं काम आहे, आठ दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये टेंडर होऊन ते सुरू होईल. त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून सांगितलेलं आहे की तुम्ही कामाचे टेंडर करा, कामाला सुरुवात करा, जो निधी निधी लागेल तो राज्य सरकार देईल, केंद्राचा जो शेअर असेल तो केंद्र सरकार देईलच. त्यामुळे आज निधी मंजूर नाही किंवा कोण देणार आहे या संदर्भामध्ये कुठेही संभ्रम नाही आहे. कुंभमेळ्याला कुठेही पैसे कमी पडणार नाहीत. अतिशय सुंदर असा कुंभमेळा, अतिशय सुरक्षित कुंभमेळा आम्ही या ठिकाणी करू.
शिवपुत्र संभाजीराजे हा महानाट्य जे ते रद्द झालं ते रद्द झालं आहे. Amol Kolhe यांनी असे आरोप केले की गोपाळ पाटील यांनी पैशांची फसवणूक केलेली आहे माझी आणि त्यामुळे सगळ्या एकूणच कार्यक्रम तो अडकलेला आहे. भाजपचे जे गोपाळ पाटील आहे मुख्य.
नाही, भाजपचे गोपाळ पाटील आहेत, पण याच्यामध्ये जे मुख्य कलाकार आहेत खूप Amol Kolhe यांनी जे स्टेटमेंट केलं, मला वाटतं पहलगावच्या नंतर जे आमचे सत्तावीस सव्वीस लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि त्यांनी जी अतिरेक्यांची पाठराखणच करतायत, मला असं वाटतं ज्या पद्धतीने ते स्टेटमेंट करतायत, त्यांचे नेते स्टेटमेंट करतायत, ते मला वाटतं फार काही लोकांना अपेक्षित नाही आहे. म्हणजे तुम्ही काम रोल तुम्ही संभाजीराजेंचा करायचा आणि बाजू औरंगजेबाची घ्यायची, मला वाटतं हे लोकांना अपेक्षित नाही आहे. त्यामुळे कोणालाही ते आवडणार नाही आणि जे सगळ्या हिंदुत्ववादी संघटना आहे त्यांचा त्यांना विरोध होता आणि म्हणून ते बंद केलेलं आहे. आता बिनबुडाचे आरोप ते करतायत, मलाही कळालेलं आहे, पण त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आहे. यामागचं कारण हेच आहे की ज्या पद्धतीने ते स्टेटमेंट करतायत, अतिरेक्यांच्या समर्थनार्थ बोलतायत, ते कोणालाही रुचलेलं नाही.